मित्रांनो, राज्यभर गाजलेल्या संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराड याची भरसभेत धनंजय मुंडे यांनी आठवण काढली आहे. एका जाहीर कार्यक्रमात बोलताना त्यांनी काय चुकलं काय नाही हे न्याय व्यवस्था बघेल असं म्हणत आपली भूमिका मांडली आहे. जाहीर सभेत बोलताना धनंजय मुंडे म्हणालेत की आपल्याकडे जे काही असेल त्या माध्यमातून आपण गोरगरिबांना मदत करत होतो, पण 9 ते 10 महिने झाले ते काम बंद आहे, कार्यालय चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपला एक व्यक्ती आपल्यात नाही याची उणीव मला होते असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे पुढे म्हणालेत की माझ्यासारख्या सहकार्याला सहकार्य करतो म्हणून मला सुद्धा याची जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते न्यायव्यवस्था बघेल. आज काही महिने आम्ही कमी पडलो असलो तरी येणाऱ्या 4 वर्षात ही कमतरता भरून आणण्याची आमची जबाबदारी आहे असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे नेमकी कुठे बोलत होते हे कळलं नाहीये, मात्र परळीत कुठल्या तरी प्रचार सभेत ते बोलत होते असं सांगण्यात आलंय. धनंजय मुंडे यांच्या बोलण्याचा रोख पूर्णपणे वाल्मिक कराड असल्याचं दिसून येतंय. ज्या व्यक्तीने अत्यंत क्रूरपणे एका निष्पाप सरपंचाचा बळी घेतला त्यांच्या विषयाचा हा धनंजय मुंडेंचा मित्रभाव पुन्हा एकदा दिसून आलाय. धनंजय मुंडेंनी आजवर कधीच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली नाहीये किंवा वाल्मिक कराडच्या कृत्याबद्दल शब्दही काढलेला नाहीये. उलट संधी मिळेल तेव्हा आपणच बरोबर आहोत किंवा आपणच आपल्या समाजाला कसं टार्गेट केलं जातंय हे सांगत आलेले आहे. त्यात पुन्हा आजचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांना पुन्हा टीकेला सामोरे जावे लागणार असल्याचं शक्यता आहे. यावर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्यात की हा अत्यंत थर्ड क्लास माणूस आहे. बीडमध्ये काय परिस्थिती आहे हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय. त्यात हे लोक असं बोलत असतील तर नक्कीच निषेध करावा तेवढा कमी आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.